कर्नाटकातल्या मँगलोर शहराजवळ आम्ही हे युनिट पाहण्यासाठी आलेलो आहोत. महाराष्ट्रातल्या प्रत्येक ग्रामपंचायतीतल्या लोकांनी आणि तिथल्या सदस्यांनी आग्रहपूर्वक अशा प्रकारचं आपल्या इथं काम सुरू केलं पाहिजे. म्हणजे अतिशय योग्य पद्धतीने आपल्या गावांमधला कचरा हा इथे विल्हेवाट लावला जातो. प्रत्येक गावामधनं दररोज त्या ठिकाणचा कचरा गोळा केला जातो आणि मँगलोरपासून जवळच असलेल्या एका मोठ्या गावामध्ये हे त्याला युनिट आहे. इथे हा सगळा कचरा एकत्र येतो. हा ओला कचरा आणि सुका कचरा वेगळा केल्यानंतर होणारा हा सुका कचरा सगळा आहे आणि मग ह्या सुक्या कचऱ्याचं 20-22 प्रकारामध्ये वेगवेगळं त्याचं सॅग्रिगेशन करून ते वेगवेगळ्या पद्धतीने त्याची विल्हेवाट लावली जाते. अशा पद्धतीने त्यांचा फोकस जो आहे तो गाव स्वच्छ करणे हा फोकस आहे. त्यामुळे आसपासच्या गावांमध्ये आपण जर कर्नाटकामध्ये गेलो तर आपल्याला लहान लहान गावं हे अतिशय स्वच्छ असे त्याला पाहायला मिळतील, जे की आपल्या महाराष्ट्रामध्ये हे खूप प्रमाणामध्ये आपल्याला करण्याची आवश्यकता आहे. आता गावांमधली स्थिती ही आपल्या सर्वांना माहिती आहे. महाराष्ट्रामध्ये हा विघटन न होणारा जो कचरा आहे, ज्याला आपण सामान्य भाषेत प्लास्टिक कचरा म्हणतो, असा कचरा गावागावामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पडलेला आहे. जनावरं खातात, जनावरं मरतात हा कचरा खाऊन. त्यामुळे चांगल्या पद्धतीने राबवलं तर अतिशय सुटसुटीत, अतिशय स्वच्छ, म्हणजे कचरा जरी म्हणलो आपण तरी हा कचऱ्यापासून सोनं तयार होऊ शकतं, एवढं चांगली फॅक्टरी ही त्यातली आहे. इथं त्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे कचऱ्याचं 20-22 प्रकारचं सॅग्रिगेशन वेगवेगळं करून त्यांनी केलेलं आहे. हे त्यातले काही कचरे आपण जे खातो, कुरकुरे आणि याचे रॅपर जे असतात वरचे, हे त्यातले वेगळे केलेले आहेत. अशा प्रकारे बाटल्या वेगळ्या केलेल्या आहेत. हे अशा प्रकारच्या पॉलिथिनच्या पन्न्या ज्या आपण म्हणतो ग्रामीण भागामध्ये, त्या पन्न्या वेगळ्या केलेल्या आहेत. आणि ह्या सगळ्या पन्न्या, हे सगळे रॅपर हे वेगवेगळ्या कंपन्यांना इथनं पाठवलं जातं. यातनं यांचा मुख्य उद्देश हा गाव स्वच्छ करणे आहे. त्यातनं त्यांना पैसे जरी मिळत असले तरी पैशांमधनं ही फॅक्टरी चालवणे, इथल्या कर्मचाऱ्यांची पगार पाणी करणे, ह्याच्यामध्ये त्यांचा पूर्ण पैसा खर्च होतो आणि त्याच्या बदल्यामध्ये काय मिळतं तर त्याच्या बदल्यामध्ये आपले गावं हे स्वच्छ झालेले असतात. अशा प्रकारचं अतिशय सुंदर मॉडेल गावांमधल्या होतकरू तरुणांनी, ज्यांना त्यांच्या करिअरमध्ये काहीतरी पुढे चांगलं करायचं आहे, असे तरुण गावागावामध्ये खूप आहेत. अशा तरुणांनी जर असे मॉडेल अडॅप्ट करून जर कामाची सुरुवात केली तर अतिशय उत्तम, अतिशय चांगलं असं सामाजिक काम होऊ शकतं आणि त्यातनं आपलं गाव हे स्वच्छ आणि सुंदर त्यातलं होऊ शकतं असं मला वाटतं.
ग्रामपंचायतीमधून आलेला जो सुका कचरा आहे त्याचं सेग्रिगेशन करण्यासाठी ह्याची पद्धत आहे. खालून कचरा अशा प्रकारे टाकल्याच्या नंतर हे वरती अशा प्रकारे येतं आणि इथं ह्या सगळे जे महिला कामगार आहेत, महिला भगिनी आहेत ते सगळ्या, त्यांच्या हाताला काम पण भेटलेलं आहे आणि त्या कचऱ्याचं सेपरेशन अशा प्रकारे होत आहे. बघू शकता मित्रांनो, अनेक प्रकारचा कचरा या ठिकाणी आलेला आहे आणि त्याच कचऱ्याचं सेग्रिगेशन होत आहे, सेपरेशन होत आहे. त्याच्यामध्ये बाटल्या आहेत, प्लास्टिक आहे, त्याचबरोबर टाकाऊ जे पदार्थ आहेत, खपटा आहे, एक टाकाऊ पदार्थ या ठिकाणी आहेत जे त्याचं सेपरेशन आत्ता करत आहेत. आणि एकंदरीत या ठिकाणी जो स्टोअर आहे तो स्टोअर बघू शकताय तुम्ही कशा प्रकारचा आहे. हा पूर्णपणे जो स्टोअर आहे त्यांनी ग्रामपंचायतीमधून आलेला जो स्टोअर माल आहे, रॉ मटेरियल आहे, त्या रॉ मटेरियलची पूर्णपणे या ठिकाणी व्यवस्थितरित्या विभागणी केलेली आहे. हे सगळं जे रॉ मटेरियल आहे या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, त्याचं सेपरेशन करण्याचं काम आत्ता सध्याला चालू आहे आणि हे सगळं करते ते इथली जिल्हा परिषद करते, त्याचं खरं तर कौतुक आहे. हा घेण्यासारखा एक आदर्श आहे. त्याचं सगळं सेपरेशन रॉ मटेरियलचं झाल्याच्या नंतर त्यांच्याकडं प्रेस मशीन आहेत, ते बघूयात आपण आता. मंडळी, सेपरेशन आणि सेग्रिगेशन ह्या दोन्ही गोष्टी झाल्याच्या नंतर वेगवेगळ्या टप्प्यामध्ये तो जो सुका कचरा आहे त्याचं सेपरेशन होतं आणि ते सेपरेशन झाल्यानंतर काय करतात तर त्याची प्रोसेस पुढची आहे. इथं एक त्यांनी एक प्रेस मशीन ठेवलेली आहे. ही जी प्रेस मशीन आहे ते बघू शकता, हे या प्रेस मशीनमध्ये जो सुका कचरा आहे तो दबला जातो किंवा त्याला प्रेस केलं जातं. आणि इथे प्रेस बघू शकता, ह्या ज्या सगळ्या बाटल्या आहेत इथं, या ज्या वेस्ट आपण पाणी किंवा कोल्ड्रिंक्स, पाणी, त्याचबरोबर विविध पेय पिऊन टाकलेला हा जो सगळा कचरा आहे, या कचरा या अशा प्रकारे प्रेस केला जातो या ठिकाणी. हां, प्रेस केल्याच्या नंतर नियोजित स्थळी टाकण्यासाठी अशी एक ट्रक येते आणि त्या ट्रकमध्ये हे नियोजित स्थळी टाकलं जातं. किती मोठ्या प्रमाणात प्रेस केलेलं हे सगळं या ठिकाणी हे वेस्ट आहे बघू शकता. या बाटल्या या ठिकाणी आहेत, या सगळ्या बाटल्या बघू शकता मित्रांनो. एकंदरीत ह्या गोदामाचा रॉ मटेरियल बघा तुम्ही, किती मोठ्या प्रमाणात ग्रामपंचायतीतून आलेला हा सुका कचरा आहे. तर तुम्हाला वाटेल फक्त बाटल्या, बाटल्या नसून यांच्याकडं हे बघू शकता वेस्टेज कपडेसुद्धा आहेत. जे चिंध्या आहेत त्या चिंध्याला प्रेस केलेलं आहे. कशा प्रकारे प्रेस करतात मित्रांनो बघू शकता, प्रेस केला आहे पूर्णपणे. या प्लास्टिकला त्यांनी प्रेस केलं आहे, बघू शकता हे प्लास्टिक कशा प्रकारे आहे. तुम्ही खाल्ले जाणारे जे काही कुरकुरे आहेत, चिप्स आहेत, त्या चिप्सचे जे पाकिट आहेत ते फार काळ ते जमिनीत कायम गाडून राहतात. त्याचं प्रेस, त्याचं रिसायकलिंग करण्यासाठी हा किती मोठ्या प्रमाणात चांगला प्रयत्न आहे. इथं प्रेस करून ठेवलेले आहेत, हे सगळे बघू शकताय मित्रांनो तुम्ही. कार्यक्रमामध्ये आपण यूज अँड थ्रोचे जे ग्लास टाकतो, जे पत्रवाळी टाकतो किंवा जे प्लेट्स टाकतो, ते प्लेट्स, ते ग्लास प्लेट्स त्यांनी कशा प्रकारे प्रेस केलेत हे बघू शकताय. त्यांनी प्रेस केलेत व्यवस्थितरित्या. जी गाडी आहे मित्रांनो तुम्ही बघू शकताय, शासनानेच ही गाडी पाठवलेली आहे. या गाडीच्या माध्यमातून नियोजित स्थळी हे पूर्णपणे प्रेस केलेलं मटेरियल जातं.
Myself Vijesh, I am from Mangala Resource Management. In here, what we are doing is we are collecting the waste from the various gram panchayats and we are doing segregations. These are various types of segregation we are doing here, and we are adding value to the waste. We are adding value to the waste and we are sending to the various recyclers. And also in back we can see the MLP. MLP means is a multi-layer plastics. For multi-layer plastic also we are sending for this plastic to the cement factories and all for burning purpose. So this unit will runs under zero waste concept.
In Karnataka, one of the first MRF unit handled by our company in Karnataka, Dakshina Kannada and Udupi district. Already 6 MRF units are there, and other district also some MRF units are started. In other state also you can implement this activity. In Grama Panchayat there is a Swachh Vahini vehicles. They are collecting the waste from the homes. It's a door-to-door collection. Then they are storing all waste in a one particular place. It's called SLRM. From SLRM you are collecting the waste from SLRM and we have put it in this one MRF unit. In MRF unit we are segregating the waste and we are baling. We are baling it and we are baling it. After the baling, we are sending all product to the recyclers. As it's a zero waste model. We can all Gram Panchayat can adopt. Like everyone can do this one. In this we can reduce the waste issues in the country.